दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली. दारू पिण्याच्या कारणावरून पेट्रोल पंपावरील दोन कामगारांवर हल्ला करण्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. फिर्यादी इर्शाद सय्यद आणि त्यांच्या सहकार्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना दोन जुलै रोजी घडली असून कामावरून घरी जात असताना वास्को चौकात आरोपींनी इर्शाद सय्यद यांना अडवलं आणि दारू पिण्यासाठी पैसे मागितले. पैसे न दिल्यामुळे रागाने पेटून रोहित गायकवाड, विकी आणि त्यांच्या साथीदारांनी थेट पेट्रोल पंपावर जाऊन दोघांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
उपनगर police स्टेशनच्या हद्दीत काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास बिटको चौकातील इंडियन ऑइलचा तैसीन खान यांच्या पेट्रोल पंपावर एक पेट्रोल पंपावर सेल्समन इर्शाद युसुफ सय्यद व एकोणचाळीस वर्ष याचे दोन दिवसापूर्वी Nashik रोड police स्टेशन हद्दीत वास्को चौकात त्याच्या ओळखीतील रोहित गायकवाड, सुमित खरे व विक्की नावाच्या मुलाशी पैसे दारू पिण्यासाठी पैसे मागण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. त्याचा राग येऊन या तीन आरोपी आणि त्यांचे जे चार ते पाच साथीदार होते यांनी पेट्रोल पंपावर येऊन सेल्समन इर्शाद सय्यद यास हातबुक्कीने मारहाण केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी इर्शादचा मित्र गेला असता त्यातील एका त्यांच्या साथीदाराने चॉपरचा वापर केला असून परंतु त्या चॉपरचा वार चुकवलेला चुकवलेला आहे आणि त्यांनी जाताना त्या पेट्रोल पंपला इर्शादच्या दिशेने दगडफेक केली होती. यावरून आम्ही अंबड उपनगर police स्टेशनला सी आर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे पंधरा दोन, एकशे पंचवीस अ, तीनशे एकावन्न तीन तसेच भारतीय शस्त्र अधिनियम चार पंचवीस प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल केला आहे. ते आरोपींचा शोध सुरू आहे. त्यांना लवकरच आम्ही अटक करून अटक करणार आहोत सदर गुन्ह्यामध्ये.
सर, यात काय त्यांनी रक्कम वगैरे नेली आहेस का?
नाही नाही रक्कम नाही.
सुदैवाने हल्ला चुकवता आल्याने दोघेही बचावले. हल्ल्याचा संपूर्ण प्रकार पंपावरील सीसीटीव्हीत कैद झाला असून उपनगर police ठाण्यात पाच ते सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात आता police आरोपींचा शोध घेत असून पुढील कारवाई सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.